नमस्कार मंडळी, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज संडे आहे, तर आज आहे गॅरीच्या मुलाचा पहिला वाढदिवस. तर आपण तिथे जाणार आहोत. आपल्या भाच्याला आपण ऑर्डर दिली आहे डेकोरेशनची, ते तिथे येतील थोड्या वेळात. चला जाऊया डायरेक्ट आपण शेरिवलीला.
बुकेवाला किंवा हारवाल्याकडे भेटतो.
आपली डेकोरेशनची मंडळी आली, आता रिक्षा घेऊन आलेत. आपला वाचा आहे, दादाची पोरं आहेत दोघं जण.
यांना भेटलं तर त्याला ट्रॅफिक
बारक्या बाई आपला बारक्या बाई दाडा आहे ना, बघ आता कसं दाडा बनवेल बघ. फुग हा
थोडा वरती जाईल पडदा हात हात बघ, थोडा ऍडजस्ट करायला लागला आपला काम.
येऊ फुग्या बघा आमचा.
घे जॉईन मारून चल. ये बघ, ह्यो टाक्या. आणि काठावर चिपकव.
आपण आता मोठी गाडी घेऊन चाललो, छोटी गाडी ठेवली आपण टेमघरला. तर आपण जाऊ केक आणायला आणि येताना बायकोला घेऊन येऊ आपण. डेकोरेशन तर आज ऑलमोस्ट कंप्लीट झालं आहे तिकडे. चला आपण जाऊ आता केक आणायला.
दा
स्मशानभूमीची तर ट्रॅफिक लागली आहे, काय समजत नाही कशामुळे लागली. नेहमी नका नेहमी तर कधी लागत नाही ट्रॅफिक.
तू भी
जायचं टायमावर ट्रॅफिक लागले. छोट्या मागतोय मोबाईल.
दा
हा देतो थांब. मला आता केक घ्यायला,
पण काय केला ना
हा केक घ्यायला आलो आपण चिपळ्याला.
शिकलेला
हम्म केक क्रिएशन मध्ये
लक्षण
हा अमित म्हात्रेंचं शॉप आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. चांगले चांगले केक भेटतात एकदम फ्रेश. आपण ऑर्डर दिली आहे आपल्या केकची. दादू केक झालाय का आमचा? दिसत नाही. ऑर्डर का ऑर्डर का दो किलो का?
हाँ
यो यो करू नको. हाँ, अभी उतना नहीं मालूम रे मेरे को, भाई ने मेरे को भेजा है. हाँ वियांश चिकू बा आला आला आला. देखा इधर कैसे रहा. हम्म मिकी माऊसचा केक आहे. हा केक घेऊ आणि जाऊ डायरेक्ट गजाननच्या घरी. केक तर घेतला आम्ही, आता आम्ही जाणार आता इथून आमच्या स्टँडवर. अजून एक ऑर्डर आहे आम्हाला, पाचवीला जायचंय. इथून काकाच्या मुली मुलाला मुलगी झाली आहे, त्यांची पाचवी आहे आज. तिला ड्रेस घ्यायचा आहे, ड्रेस घेणार आणि मग तिथून जाणार आम्ही डायरेक्ट चेरिवलीला. पाव गॅरीचा फोन आला होता, पाहुणे मंडळी सगळे आलेत, आपलं थांबलं आपल्या केकवरती. चला जाऊ पुढं आपण. हा
नमस्ते.
बघ शेट, शेटला काहीतरी बोल.
नमस्ते यार. हाँ
घे तुला कलर चॉईस कर कुठला ना घे, चांगलाच आहे पण कलर तो पण गुलाबी पण चांगला आहे. दुसरा कुठला कलर आहे? कलर आहे का छोटो?
मैसेज डाल दियो.
ते वेगळे आहे, ते नको राहू, यातलंच दाखव.
गाँव प्लस
हे पण चांगलाच कलर आहे गाडी. तो पण काय वाईट नव्हता कलर, हा पण मस्त आहे कलर.
अरे जीतो बाहर डाल तो नहीं रहेगा क्या तो.
हम्म तो त्याचं
हा हा बाय बाय. आपल्याला आपल्याला
काका बस. आई बघ इकडं.
इकडे बघ ऐ. हा, ए, चला ठीक आहे बघ.
अरे बाबा.
मम्मी बघ इकडं. मम्म्या.
ये.
घे पैसे.
हा, ते खायला आई थोडी आई आली.
बस. ए सोन्या.
हा, जाऊ. हे बघ. हे बघ, हे बघ. काय देतो त्याला? इकडे बघ, तिकडे बघ. हे बाबा. इधर, तुला तुला.
देऊ बरं आपला
तिकडे बघ.
नंतर काढ गे परत एकदा.
ए, ए. नाही नाही नाही. हे बघ, हे बघ. हा, हे बघ माझं, हे बघ, हे बघ. हे बघ, हे बघ, माझं, हे बघ. काय नाही, काय नाही, काय नाही. हे बघ माझं ते. ते ती का- काठी घ्यायची. ही बघ, ही घे, ही घे, ही घे. ही काठी घे.
आता कंटाळला.
मग काय पाहिजे? Happy birthday.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
हात घ्या, हात घ्या, हातात घ्या.
नाही पडणार त्याला.
हे बघ, हे बघ. हे घे. हे बघ, हे बघ, ही घे, ही घे.
नाही नाही, एकदा फिरवला नाही त्याला.
लॉकेट.
नाही, ते एकदा फिरवला का नाही ना, एकदा गेला गेला.
हा, काय फोटो काय ना आता
त्याला पहिले केक दिला, कधीपासून मागवता केक. केक खा. जेवणाची वेळ झालेली आहे सगळी, बघू शकता तुम्ही. सुरमा आहे, डबल हलवा पण आहे आणि कोलंबी आहे. बस बसून का सुसू आले
लेट झालं त्याला. ये आता.
काय येतील ते.
मग तो एका तासान उरतोय.
तुम्ही दोघी राहा फक्त. कुठे गेली? माझा फोटो काढायला काय करणार?
ऐ
वियांश, वियांश, जरा जरासं तरी बघतो. तुम्ही लगेच जा ना पुरं पुरं.
याला खायचं. हम्म. आलो आपण घरी. बड्डे सर्व व्यवस्थित झाला, मस्त झाला. थोडे त्यांनी त्रास दिला कारण की पब्लिक बघितल्यावर लहान मुलं कंटाळतात. सर्व काही व्यवस्थित झालं, मस्त जेवण पण चांगलं झालं होतं. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आवडले की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू एका पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सर्वांनी आपली काळजी घ्या.